आहे. त्यावरनं देखील नाराजी होताना पाहायला मिळू शकते. गणेश, तुम्हाला थोडंसं थांबवतोय, प्रेक्षकांना आपण सांगूया धनंजय मुंडेंना palakmantri पदापासून दूर ठेवण्यात आल्याचं पाहायला मिळतं. एकनाथ शिंदेकडे ठाण्याचं palakmantri पद देण्यात आलंय. अजित पवारांकडे मात्र बीड आणि पुण्याचं palakmantri पद देण्यात आलंय. फडणवीसांकडे गडचिरोलीचं palakmantri पद देण्यात आल्याचं पाहायला मिळतं. आताची सगळ्यात मोठी बातमी, सगळ्यात आधी palakmantri पदासंदर्भातली यादी, palakmantri कोण असणार याची यादी साम टीव्हीवर आपण पाहिली आहे. साम टीव्हीनं सगळ्यात आधी यादी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. कोणाकडे कोणतं palakmantri पद देण्यात आलंय याची एक्सक्लुझिव्ह माहिती आहे, एक्सक्लुझिव्ह बातमी आपण साम टीव्हीवर पाहतोय. ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर, गणेश नाईक पालघरचे palakmantri आहेत, आदिती तटकरे रायगड, यवतमाळ संजय राठोड, प्रताप सरनाईक धाराशिव, जयकुमार गोरे सोलापूर, यासह ठाण्याचे palakmantri असतील एकनाथ शिंदे, पुणे आणि बीडचे palakmantri अजित पवार, चंद्रशेखर बावनकुळे नागपूरचे palakmantri, शंभूराज देसाई हे साताऱ्याचे, तर लातूरचे शिवेंद्र राजे भोसले, हसन मुश्रीफ वाशिम, अहमदनगर राधाकृष्ण विखे पाटील, सांगली चंद्रकांत पाटील, जालना पंकजा मुंडे आणि हिंगोलीतनं नरहरी झिरवाळ हे palakmantri असतील. यासह गडचिरोलीचं palakmantri पद फडणवीसांनी आपल्याकडे घेतलंय. रत्नागिरीत उदय सामंत, नंदुरबारचे palakmantri Manikrao Kokate, सिंधुदुर्गात नितेश राणे palakmantri असतील, नाशकात गिरीश महाजन, पालघरमध्ये गणेश नाईक, रायगडमध्ये आदिती तटकरे, यवतमाळमध्ये संजय राठोड, धाराशिवचे प्रताप सरनाईक, तर सोलापूरमध्ये जयकुमार गोरे हे palakmantri असतील. palakmantri पदाचा तिढा सुटत नव्हता आणि palakmantri पदावरनं प्रचंड नाराजी अशा पद्धतीच्या बातम्या समोर येताना पाहायला मिळत होत्या. मात्र अखेर palakmantri पदाची नावं जाहीर करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. जालन्याचं palakmantri पद पंकजा मुंडेंना देण्यात आलंय. मात्र अजित पवारांकडे बीड आणि पुण्याचं palakmantri पद कायम असल्याचं पाहायला मिळतंय. मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपण पाहतोय. देवेंद्र फडणवीसांनी गडचिरोलीचं palakmantri पद स्वतःकडे मागून घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. एका कार्यक्रमामध्ये नक्षल्यांनी आत्मसमर्पण देखील केल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर त्याच कार्यक्रमात बोलताना फडणवीसांनी ही इच्छा प्रकट केली होती आणि अखेर त्यांनीच गडचिरोलीचं palakmantri पद स्वतःकडे ठेवलंय. मात्र धनंजय मुंडेंना palakmantri पदातनं वगळण्यात आलंय, दूर ठेवण्यात आलंय. बीडमध्ये मुंडेंना, दोन्ही मुंडेंना palakmantri पद देण्यात आलेलं नाही, यातून स्पष्ट होताना पाहायला मिळतंय. मोठी बातमी आपण पाहतोय. फडणवीसांनी जरी गडचिरोलीचं palakmantri पद घेतलं असलं तरी दुसरीकडे बीडचं palakmantri पद हे अजित पवारांच्या कडे असणार आहे. ज्या बीडमधनं राजकारण पूर्ण ढवळून निघतंय, ज्यामुळे राजकारण तापलंय, गुन्हेगारीला पेव फुटलेत, अशा बीडचं palakmantri पद अजितदादांच्या कडे असणार आहे. त्यामुळे आता अजितदादा palakmantri म्हणून बीडचा निकाल कसा लावतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बघा, पुढची यादी समोर येते. कोल्हापूरमध्ये प्रकाश आबिटकर, परभणीत मेघना बोर्डीकर, छत्रपती संभाजीनगरात संजय शिरसाट palakmantri आहेत. नांदेडचं palakmantri दिलंय अतुल सावेंना, आकाश फुंडकर असतील अकोल्याचे palakmantri. सगळ्यात आधी साम टीव्हीकडे ही यादी पोहोचली आहे. ठाण्यात एकनाथ शिंदे, पुणे आणि बीड अजित पवार, नागपूर चंद्रशेखर बावनकुळे, साताऱ्याचे palakmantri Shambhuraj Desai, लातूरमध्ये शिवेंद्र राजे भोसले. palakmantri पदाची यादी जाहीर झाली आहे. वाशिम हसन मुश्रीफ, गडचिरोली देवेंद्र फडणवीस, रत्नागिरी उदय सामंत, नंदुरबार माणिकराव कोकाटे, सिंधुदुर्ग नितेश राणे, नाशिक गिरीश महाजन. palakmantri पदाची यादी आपण पाहतोय. पालकमंत्र्यांची ही यादी आहे. सगळ्यात आधी साम टीव्हीनं तुमच्या समोर ही यादी आणली आहे. पालघरमध्ये गणेश नाईक, रायगडच्या आदिती तटकरे palakmantri असतील. यवतमाळचं palakmantri Sanjay Rathod, Dharashiv Pratap Sarnaik, Solapur Jaykumar Gore, Kolhapur Prakash Abitkar, Parbhani मेघना बोर्डीकर, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, नांदेड अतुल सावे, अकोला आकाश फुंडकर. सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी palakmantri पदासंदर्भातली, धनंजय मुंडेंना मात्र palakmantri पदापासून वगळलंय. palakmantri पदातनं त्यांना वगळण्यात आलंय. त्यांच्यावर कोणत्याही जिल्ह्याचं palakmantri पद देण्यात आलेलं नाही. बीडपासून तर त्यांना लांब ठेवण्यातच आलंय, मात्र इतर कोणत्याही जिल्ह्याचं palakmantri पद त्यांना देण्यात आलेलं नाही. आपण पाहतोय आत्ताची मोठी बातमी, पुणे आणि बीडचं palakmantri पद अजित पवारांनी स्वतःकडे ठेवलंय. एकनाथ शिंदे देखील ठाण्याचे palakmantri आहेत. देवेंद्र फडणवीस गडचिरोली, अजित पवार बीड आणि पुणे, एकनाथ शिंदे हे देखील मुंबई शहर आणि ठाण्याचे palakmantri आहेत. पुढची यादी समोर येताना पाहायला मिळते. गुलाबराव पाटील जळगाव, मुंबई उपनगर आशिष शेलार, मकरंद पाटील बुलढाणा, पंकज भोयर वर्धा आणि गोंदियाचे palakmantri असतील बाबासाहेब पाटील. साम टीव्हीवर आपण palakmantri पदाची यादी बघतोय. palakmantri कोण कोण आहेत, कोणत्या जिल्ह्याचे ते आपण पाहतोय. रायगडमध्ये देखील भरत गोगावले यांची वर्णी palakmantri लागलेली नाही. पुन्हा एकदा मागेही एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये देखील भरत गोगावले हे palakmantri पदासाठी प्रचंड इच्छुक असल्याचं पाहायला मिळालं होतं, मात्र तेव्हाही त्यांना palakmantri पदावर त्यांची वर्णी लागली नाही. दुसरीकडे त्यांना मंत्रिमंडळातही त्यावेळेला स्थान देण्यात आलं नव्हतं. यंदाही मंत्रिमंडळात जरी असले भरत गोगावले तरी त्यांना palakmantri पदापासून दूर ठेवण्यात आलंय.
अजित पवार हे बीडचे palakmantri असतील तर धनंजय मुंडेंना palakmantri पदाच्या रेसमधनं वगळण्यात आलं. त्यांच्याकडे कोणतंही palakmantri पद देण्यात आलेलं नाही. त्यामुळेच आता अनेक प्रश्न उपस्थित झालेत, अनेक शक्यता उपस्थित झाल्या, चर्चांना उधाण येत आहे. साम टीव्हीवर सगळ्यात आधी आपण ही यादी बघतोय. ठाण्याचे palakmantri असतील एकनाथ शिंदे. अजित पवारांकडे बीड आणि पुण्याचं palakmantri पद चंद्रकांत पाटील खरं तर आग्रही होते पुण्याचं palakmantri पद त्यांना मिळावं यासाठी, मात्र त्यांना सांगलीचं palakmantri पद देण्यात आलंय आणि पुण्याचं palakmantri पद हे अजित पवारांकडे कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. आताची मोठी बातमी साम टीव्हीवर आपण पाहतोय. गडचिरोलीचं palakmantri पद मुख्यमंत्र्यांनी स्वतःकडे ठेवलंय. गडचिरोलीचे palakmantri असतील देवेंद्र फडणवीस. मोठी बातमी या क्षणाची आपल्या समोर येते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गडचिरोलीचे palakmantri असतील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठाण्याचे, तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बीड आणि पुण्याचं palakmantri पद त्यांना देण्यात आलंय. palakmantri पद कोणाकोणाला नाही तेही आता पाहूया. यादी आहे भरत गोगावले, अर्थातच त्यांचं नाव समोर येत आहे, दत्तात्रय भरणे आणि धनंजय मुंडे यांचंही नाव समोर येताना पाहायला मिळतंय, ज्यांना palakmantri पद देण्यात आलेलं नाही. धनंजय मुंडे, भरत गोगावले, दत्तात्रय भरणे palakmantri पद देण्यात आलेलं नाही. त्यांची यादी आपण साम टीव्हीवर पाहतोय. पुन्हा एकदा पाहूयात palakmantri पद कोणत्या जिल्ह्याचं कोणाकडे येते त्यावर एक नजर टाकूया. बघा, एकनाथ शिंदे ठाणे, पुणे आणि बीडचे palakmantri अजित पवार, नागपूरचे palakmantri चंद्रशेखर बावनकुळे, साताऱ्याचे palakmantri शंभूराज देसाई, लातूरचे palakmantri असतील शिवेंद्रराजे भोसले, वाशिमचे palakmantri हसन मुश्रीफ, अहिल्यानगरचे palakmantri राधाकृष्ण विखे पाटील, सांगलीचे चंद्रकांत पाटील, जालन्याच्या palakmantri पंकजा मुंडे, हिंगोलीचे नरहरी झिरवाळ, गडचिरोलीचे palakmantri देवेंद्र फडणवीस, रत्नागिरीचे उदय सामंत, नंदुरबारचे माणिकराव कोकाटे, सिंधुदुर्गाचे नितेश राणे आणि नाशिकचे गिरीश महाजन.
पालघरचं पालकमंत्रीपद गणेश नाईकांकडे, रायगड आदिती तटकरे, यवतमाळ संजय राठोड, धाराशिव प्रताप सरनाईक, सोलापूर जयकुमार गोरे, कोल्हापूर प्रकाश आबिटकर, परभणी मेघना बोर्डीकर, छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद संजय शिरसाट यांना देण्यात आलंय. नांदेडचं पालकमंत्रीपद अतुल सावेंकडे, जळगावचं पालकमंत्रीपद गुलाबराव पाटील, मुंबई उपनगर आशिष शेलार, बुलढाणा मकरंद पाटील, वर्धा पंकज भोयर, गोंदिया बाबासाहेब पाटील. तर कोणाला पालकमंत्रीपद देण्यात आलेलं नाही ते देखील पाहूया. धनंजय मुंडे मंत्री आहेत. मंत्री असलेले भरत गोगावले आणि दत्तात्रय भरणे यांना पालकमंत्रीपद देण्यात आलेलं नाही. धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद देण्यात येईल अशी शक्यता होती, मात्र गेल्या काही दिवसांपासून जे राजकारण सुरू झालंय त्यावरून पालकमंत्री पदापासून त्यांना दूर.